देव जरी जन्माला आला तरी सगळ्यांना आनंद होत नाही. कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळकाप सुटला. अरे कृष्ण जन्माला आल्यानंतर दुष्टांना दुःख झालं. सूर्योदय झाल्यानंतर घुबडाला दुःख होते. आयुष्याचे सूत्र बिघडतात. तर महाराज सूर्योदय झाल्यानंतर काय विश्वाचे आयुष्य चालू होते ते सूर्योदय झाल्यानंतर. विश्वाचे आयुष्य जेणे उजळे तो सूर्य उदयला सबळे, ते टटोलिये फुटते डुडुळाचे. आपलं आयुष्य चालू होते म्हणजे व्यवहार चालू होतात ते सूर्य उदय झाल्यानंतर. पण काय घुबळाचे डोळे फुटतात, ते दुःखी होते, सगळे दुःखी आहेत. काय माय म्हणे लेक झाला आणि भाऊ म्हणे वैरी झाला. माय म्हणे लेक झाला आणि संभार वाट्याच्या कामी आला. है ना. देव जन्माला आला, तिघी जरी गावाच्या बाहेर पडल्या, चोरी चहारी शिंदळी. जेव्हा नारद दर्शनाकरता आले तेव्हा शिंदळी पळून गेली आणि चोरी आणि चहाळी नारदाला शरण गेली. नारद म्हणे चला. नारदाने भगवंताकडे दोघीला आणलं, सांगितलं यांचा तुला अंगीकार करावा लागते. हो, भगवंत म्हणतात उजवी गोळी मला दे. आता उजवीकडून चोरी होती आणि डावीकडून चहाळी होती. चहाळी नारदाला प्राप्त झाली आणि चोरी भगवंताला प्राप्त झाली, म्हणून भगवंतानी चोरी केली. पण चोरी कोणाची केली, कोणती केली, कोणाच्या घरी केली, याचं शास्त्र आहे. ब्रह्मानी चोरी करी. ब्रह्म निर्गुण आहे आणि निर्गुण चोरी करते काय, हे सगळं अचाटच आहे. ही भगवंताची लीला आहे. देवानी व्यभिचारी, देव आहे आणि व्यभिचार करेल का? पुत्र आणि कलत्र. पुत्र म्हणजे लेकर बाकर, कलत्र म्हणजे बायका. किती होत्या देवाले बायका? सोळा हजार. हे आणि तरी ब्रह्मचारी. अरे नैष्ठिक ब्रह्मचारी होता भगवंत. चोरी भगवंताला मिळाली, पण कोणची चोरी केली? सोन्याची, धान्याची? नाही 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 नाही. चित्त चोरियेले नंदाच्या नंदने तुका गरुड ध्वजे गरुड ध्वजे. अरे चित्ताची चोरी केली. कोणाच्या घरी? घर पाहुनी एकांताचे नवविधा नव भक्तीचे. कोणाच्या घरी चोरी केली? ज्याच्या घरी नवविधा भक्ती आहे ह त्याच्या घरी चोरी केली. एकांत म्हणजे एकांताचे म्हणजे जो भगवंताच्या स्मरणात रमून जातो, संसारात रमत नाही, एकांतात राहतो तो नवविधा नवभक्तीचे त्याच्या घरी. मग त्यानं चोरी केली की त्याला बोलवलं, गोपी बोलावतात, हरिया हो आता मंदिरी, कोणी नाही दुसरे घरी. हा? गोपिकांनी अंतकरणापासून जे अंतकरणाचे दूत आहेत ते भगवंताला बोलवायला गेले आणि भगवंतानी त्याच्या घरी चोरी केली. बरं चोरी केली काय, घागरी फोडल्या काय? दुधाण्या म्हणतात त्याले, आपल्या इकडे काय म्हणतात? खोबणी का खोबरी? हम्म आहे ना. अरे पहाती गवळणी तवती पालती दुधाने, म्हणती नंदाची या पोरे आजी चोरी केली खरे. चोरी तर केली पण दुधान्या पालत्या घालून ठेवल्या. ह आहे ना. आणि ज्याच्या घरी ज्याने बोलवलं नाही त्याच्या घरी नासाळा केला, फोडिले सारी विरजनी. हा हे रूपक आहे. विरजन्या फोडल्या म्हणजे जुन्या चाली रूढी नष्ट केल्या आणि नवीन संकल्पना मांडली. धर्म संस्थापनार्थ आहे संभवामी युगे युगे. अनिष्ट प्रथा अनिष्ट रूढी मोडल्या म्हणजे फोडली सारी विरजनी. गोपाल कृष्ण.